Nanded Waghala शहर महापालिकेच्या प्रशासकीय कार्यकाळातील तिसरा अर्थसंकल्प कैलासवासी शंकरराव चव्हाण सभागृहात आज एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंजूर करण्यात आला. या सभेत सन दोन हजार चोवीस पंचवीसचे सुधारित व सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे मूळ अंदाजपत्रकास महापालिकेचे प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांनी मंजुरी केली. यावेळी नांदेड शहरातील ज्येष्ठ नागरिक, समाजसेवक, सर्व माध्यम प्रतिनिधी व पत्रकार तसेच महापालिकेतील विविध विभाग प्रमुख, कर्मचारी यांची उपस्थिती होती.
वीस पॉईंट सत्तावीस कोटी रुपयाचे उत्पन्न गृहीत धरून आपण हे बजेट केलेलं आहे. त्यामध्ये भांडवली व महसुली खर्च हा पंधराशे सतरा पॉईंट बेचाळीस कोटी असणार आहे. यामध्ये महसुली उत्पन्न जे आहे आपलं ते रुपये सहाशे पासष्ट पॉईंट झिरो चार कोटी व खर्च आहे तो सहाशे चौसष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी, असं पाच लक्ष पंच्याऐंशी हजार एवढं शिलकीचा अर्थसंकल्पीय अंदाज आपण महापालिकेचा मंजूर केलेला आहे. आणि त्यामध्ये आपण हे महसुली उत्पन्न मिळवतानाही कोणत्याही प्रकारची करवाढ केलेली नाही आहे. यामध्ये मालमत्ता करामध्ये वाढ नाही आहे, पाणीपट्टीमध्ये कर नाही आहे, डेव्हलपमेंट चार्जेसमध्येही वाढ नाही आहे. अशा पद्धतीनं कुठलीही वाढ न करता आपण हा बरं अर्थसंकल्प मंजूर केलेला आहे. परंतु करामध्ये वाढ न करता आपण उत्पन्नामध्ये वाढ करण्याचं नियोजन केलेलं आहे, जेणेकरून नागरिकांना जे आपण सुविधा देतो त्यामध्ये पैसे नाही आहेत म्हणून अडचण येणार नाही. यामध्ये मेजॉरिटीने महापालिके नागरिकांकडे जे थकबाकी आहे तर त्याचं कार्यक्षमतेने वसूल करणे, त्यांना वेगवेगळे प्रोत्साहन देणे की सवलती देणे अशा पद्धतीच्या माध्यमातून हे करणार आहोत. त्यासोबतच आपल्याला आता डी पी प्लॅनच्या बाबतीत आपल्याला गुंठेवारीसाठी वेगवेगळ्या आरक्षणाच्या जागेवरती आढावा घेऊन मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळू शकेल. त्यासोबतच बिल्डिंग परमिशनच्या माध्यमातूनही उत्पन्न मिळणार आहे आणि आपले जे स्वउत्पन्नातून शॉपिंग सेंटर बांधत आहोत त्यामधूनही उत्पन्न मिळणार आहे. त्यासोबतच आपण शासनाकडून आपल्याला जे एम बी टी ग्रँट येतो त्यामध्येही वाढ करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. अशा पद्धतीने करवाढ न करता आपण महापालिकेचं उत्पन्न वाढवणार आहोत, वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यातून नागरिकांना सुविधा देत आहोत.
पाणी पाणी एक मिनिट सर, रो- रोज पाणी देण्याचं आपलं एक नियोजन आहे, ते कधीपासून सुरू होणार?
आपला जो दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामध्ये अमृत टू पॉईंट ओमध्ये पाणीपुरवठा योजना एकशे सदुसष्ट कोटीची मंजूर झालेली होती, त्याची निविदा प्रक्रिया आपण पूर्ण करून वर्क ऑर्डर दिलेली आहे. आज रोजी आपलं अंदाजे वीस पर पर्सेंट पर्सेंटपर्यंत काम झालेलं आहे. यासाठी आपण दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आपलं दररोज पाणी पुरवठा करण्याचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी किवळा या ठिकाणी जे पंपिंग स्टेशन होत आहे ते सुद्धा फ्लोटिंग पंपिंग स्टेशन अशा अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून करणार आहोत. तर महापालिका पूर्णांशाने या आर्थिक वर्षामध्ये पूर्ण शहरासाठी दररोज पाणी पुरवठा करणार आहे हे निश्चित आहे.
सर, शहर झपाट्याने वाढतंय, तर हद्दवाढी संदर्भात काही तरतूद आहे का किंवा तसा काही प्रस्ताव महानगरपालिकेचा आहे का काय?
नाही, आपण ह्या बजेटमध्ये हद्दवाढीचा विचार न करता जी आपली सध्याची हद्द आहे त्यामधील नागरिकांना जास्तीत जास्त सो सोयीसुविधा पुरवता येतील, दर्जेदार सोयी देता येतील यावरतीच लक्ष केंद्रित केलेलं आहे. हद्दवाढीचा महापालिकेचा पूर्वीचा एक प्रस्ताव होता, परंतु तो महापालिकेने मंजूर करून पुढे पाठवलेला आहे.
सर्वसाधारणपणे या अर्थसंकल्पाची आपल्या लेखी काय विषय वैशिष्ट्ये आहेत, काय सांगता येईल?
महापालिकेच्या या अर्थसंकल्पाचं मूळ म्हणजे आता ज्या पद्धतीने सांगितलं की यामध्ये कुठल्याही प्रकारचे टॅक्स वाढ नाही आहे, परंतु आम्ही पूर्णांशाने नागरिकांना फॅसिलिटी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.